बाजरीचे पीठ हे आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असते, पण बाजरीची भाकरी सगळ्यांना आवडेलच असं नाही ना. त्यासाठी बाजरीच्या पिठापासून हा पौष्टिक असा नाश्ता तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि चवीलाही अप्रतिम असा लागतो. कोणतीही पूर्वतयारी न करता हा पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी आरामात बनवू शकता. झटकीपट असा 5 ते 6 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि गरमागरम तर खूपच छान लागतो नाश्त्यासाठी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठा बाउल भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर ओवा हातावर या प्रकारे चोळून या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी ताजं दही घेतलेलं आहे, 2 चमचे दही मी रात्री लावलेलं होतं ते सकाळी घेतलेलं आहे. तुमचं दही जर का थोडंसं आंबट असेल तुम्ही 1 चमचाही दही घेऊ शकता. व्यवस्थित दही असं या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पूर्ण मिश्रण असं ओलवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित एकसारखं असं करून घ्यायचं आहे. आपल्याला याची कन्सिस्टन्सी अजिबात पातळ नाही करायची किंवा जास्त घट्टही नाही करायची. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपलं जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. सहजरित्या आपण हे बॅटर पॅनवरती पसरवू शकतो. इतक्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर पाणी घालून तयार करून घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी ते तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण या प्रकारे पांढरे तीळ घालून घेणार आहोत. पांढरे तीळ घालून झाल्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते बॅटर या पांढऱ्या तिळांवरती गोलाकार असं पसरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी ज्या प्रकारे पसरवत आहे त्या प्रकारे तुम्ही पसरून घेऊ शकता. व्यवस्थित असं गोलाकार पसरून झाल्यानंतर आपण त्याच्यावरूनही पांढरे तीळ घालून घेणार आहोत. पांढरे तीळ घातल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. दोन्ही साईडने पांढरे तीळ वापरल्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते आणि थंडीमध्ये तर पांढरे तीळ खाणं हे आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. इथे बघू शकता आपण एक 5 मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे. कसं आरामशीर असं पलटी होतंय. वाफ काढल्याने हा आतपर्यंत असं शिजलं जातं. इथे व्यवस्थित असं प्रेस करून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. प्रेस केल्याने काय होतं, जी खालची बाजू असते ती व्यवस्थित अशी भाजली जाते. दोन्ही साईडने व्यवस्थित प्रेस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं नक्की करा बरं का. इथे बघू शकता बाजरीच्या पिठापासून आपला गरमागरम इन्स्टंट नाश्ता तयार आहे. खाण्यासाठी खूप चवदार लागतो. बाजरीची भाकरी न खाणारे हा नाश्ता नक्की आवर्जून आवडीने खातील.